हाय हॅलो फ्रेंड्स, तर मित्रांनो आता अचानक असं इथून व्हिडिओ होतोय आणि कारण त्याचं पण कारण तसंच आहे. आमचे सबस्क्रायबर आलेत घरी, मग त्या सबस्क्रायबर आलेत आणि आता एवढं दुपारी आम्ही जेवण करून बसलो होतो. मग आता जेवायला काहीच नव्हतं, मग काय करायचं, सबस्क्राईब तर घरी आलेत. मग आता सबस्क्रायबर आल्यानंतर आता थोडं कोड्यात पडलो. म्हणजे बघा इकडं आलो, माहिती आहे ना कुठं, हे पिझ्झा कॉर्नर म्हणून आहे रॉमधलं, त्या पिझ्झा कॉर्नरमध्ये आलो आहे. आता दोन pizza घेतो आहे, दोघं जण आहेत, दोन सबस्क्रायबर आहेत, एक आमची माऊ भोसले म्हणून आणि धीरजभाई, हे दोघं जण आले. तर आता पाहुणचार तर केला पाहिजे, आपण मराठी माणसं, मग आपला पाहुणचार झाला पाहिजे ना, तर त्यामुळं त्यांना आता pizza घेऊन जातो आहे. तर बघूया त्यांना आवडतं आहे का, त्यांना जर आवडला बघूया. आणि साईची पण इच्छा होती, धूळ जाते डोळ्यात, तर साईची पण इच्छा होती. बघा आता घेतला pizza आणि हे आहेत आमचे पप्पूबाई, पप्पू
pizza घेतला आता मॅनेजरने, आमच्या शेटने मॅनेजरने बघा हा घेतला, नाही तर घरी आता.
हा, आणि हे आहेत गोसाळचे बरं का, गोसाळगड माहिती आहे ना, आपला ग्रुप आहे बघा, फेसबुकवर ग्रुप आहे आपला.
हां हां, तिकडं माहिती असेल तुम्हाला. हां, ग्रुपवर चेक करून घ्या.
हां हां, ह्यांना चेक करून घ्या पहिला.
पहिले यांना चेक करा, मास्तरला, आमच्या मेन माणूस आहे आमचा.
अहो काय मास्तर नाही, आमच्या सबस्क्रायबरला चेक केला पाहिजे ना पहिला.
बरोबर बरोबर.
चला.
तर मित्रांनो आता pizza घेऊन घरी आलोय, पण घरात आता लाईट गेली वाटतं.
अरे लाईट गेली
अशी बोलते ना.
हो. एक
तुम्ही काढा ना.
हे बघा, हे या अंधारातले आमचे सबस्क्रायबर.
अंधारात नाही ना, त्याला चला पाठीमागे बसूयात, नाही तर पाठीमागे पाहिलं ना.
चला बाहेर बसूया चला.
हा, गरमी.
तर मित्रांनो तुम्हाला आत्तापर्यंत ज्या सबस्क्रायबरची गोष्ट सांगत होतो, गोष्ट म्हणजे गोष्ट नाही बरं का, हे म्हणजे हे आहेत आमचे धीरज शेळके आणि हे आमची माऊ, लाडकी माऊ बरं का. आणि म्हणजे हे आम्हाला कधी पण नेहमी आम्ही म्हणजे नेहा आजारी होती त्यावेळेस पण म्हणजे फोन करायची किंवा चौकशी करायची. दादा पण आम्हाला आमच्या रील्सला कमेंट करायचा, लाईक करायचा, खूप छान वाटायचं मित्रांनो. तर अशाच दोन असे गोड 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 सबस्क्रायबर आले, तर त्यांच्यासाठी थोडं तरी गिफ्ट म्हणून आम्ही आज म्हणजे आता आम्ही जेवण बसलो होतो, पण मगाशी सांगितलं तुम्हाला मी मगाशी व्हिडिओमध्ये, तर त्यांच्यासाठी आणलं आहे pizza घेऊन आलो आहे.
आणि प्रत्येक वेळेस
तर आता आम्ही सगळे pizza शेअर करतो.
आम्ही pizza party करणार आहे.
चला आपण सगळे pizza शेअर करूया.
pizza खाऊया. आणि
चला.
एक बिग चुका है बरोबर.
हे बघा आता हे बघा आता आता एवढ्या हौसेने आणलं बरं का, पण आता हे बोलते
उपवास आहे.
दीदी की खुशी देखो.
नाही काय कॉर्न pizza आहे म्हणून ती काय बोलते नको.
एक pizza बिक चुका है इधर हमारा.
नाही, तिला आवडत फेवरेट pizza आहे.
हा
बघा.
मग आता काय करा सांगा. नेहा बघ, तू सांग आता तिला, मी
हो, मी काय बोलू? मी काय बोलू?
ही तर सात चुकात बसायले.
काय बोलणार नाही.
मला सध्या माशी चावली आज, काय माझं नाही ना होत.
नाही नाही वो नाही नाही साई, वो तो बिक चुकी है.
कुठं आला काका मग?
हे दोघी घ्या तुम्ही. चल.
ही आपलं तिघ चार.
आपण तिघ जण बसूया इथं. बसा.
काय हे?
या रितेश.
नाही, मी नाही. मी नाही नॉनव्हेज खात
ए
काय
नाही मी.
साई खोटं बोलतोस,
कर.
हे काय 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 घेतलं?
दात पडक्या. गिरीश भाई बसा.
बस.
आज अजून एकदा बोल.
एक दिवसासाठी, आज एक दिवसासाठी समजून घे, पण नवरा चांगला भेटू दे मला.
नाही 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 नाही, पण ती लय भारी बोलली. काय बोलली तर?
बोल.
काय तो?
देवाला बोललो माफ करू, आजच्या दिवस pizza खाते मी.
आईला.
अरे इतना सुकून.
नाही खास वहिनीसाठी आणि
हो,
हो हो.
दादासाठी. हा
आणि स्टोरीला पण ठेवा बरं का.
पूर्ण पूर्ण भेटणार व्हिडिओ.
आणि फोटो काढूयात आपण हा.
हा, दिसतंय ना आता? हे बघा, आता हे व्हिडिओमधून सगळ्याचे फोटो काढणार आहे काइन मास्टरला घेऊन.
pizza
ओ ऊपर व्हाइट और येलो में भुक्कड़ बैठे उधर.
हाँ ओ ये देखो, अय्या.
हम दोनों येलो में भुक्कड़ी बैठे हैं.
ये येलो में बुकड़ बैठा, देखो, ये देखो, ये बुकड़ है.
तो बघा कुठे पळाला. दोस्तों आज हम आने वाले हैं.
दोस्तों हम आज आने वाले नहीं, हम आ चुके हैं, क्योंकि ये दोनों आ चुके हैं.
खिड़की पर.
तर मित्रांनो, ह्या दोघांमुळं आजचा ब्लॉग म्हणजे बनला बरं का, कारण आज ब्लॉग बनवायचं म्हणजे एवढं मनात नव्हतं, पण
आम्ही रिलॅक्स झोपलेलो, निवांत होतो. अचानक आले आणि छान वाटलं.
हां, तर आणि तुम्ही दोघं आल्यामुळं ना, खरंच आम्ही मनापासून सांगतो, तुम्ही दोघांमुळं आम्हाला खूप छान वाटलं आणि thank you for you both of you. तर मित्रांनो, आजचा हा आमचा pizza party चा ब्लॉग कसा वाटला हा तुम्ही आम्हाला नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
तोपर्यंत बाय बाय.
हा बघा भूत कसा करतोय.
टाळी वाजायची.
आयला दिसत नाही, हे दिसत नाही.
ए, मग त्यासाठी
हे
हो येतं मला.
तेच पळतोय नुसता.
ठीक आहे, चावी.
मी चालत.
पोपट झाला, पोपट झाला.
असं नको करत जाऊ आपल्या.
अरे बस तर तू खरी, अरे बस तर खरी तू, असं सरळ निघायचं, सरळ पण रस्ता आहे.
नको तसं चालून नाही येत मला.
हो,
ऐका माझा, मला टर्न मारायला नाही जमत, बाकी सगळं जमतं.
मला माहिती आहे रस्ता.
अरे टर्न नको मारू ना तर उतारण पडशील तिकडं.
बाय.
एवढं माती आहे, माती आहे पड. हा
बाय बाय.
बघा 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 तावडे बघा.
बघा तावडे.